नमस्कार मित्रांनो, Rahasya Marathi with Shailesh YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपल्या रोजच्या जीवनात आता टी व्ही, मोबाईल आणि इंटरनेट हा महत्त्वाचा भाग बनला आहे आणि याच माध्यमांद्वारे आपल्याला अनेक घटना आणि केसेसची माहिती भेटत असते. त्यामधले काही केसेस किंवा घटना आपल्या लक्षात राहतात तर काही आपण विसरून जातो. काही सॉल्व्ह होतात तर काही अनसॉल्व्ह राहतात. तर आज असाच एक केस मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे जो सहासष्ट वर्षे होऊनही अजून अनसॉल्व्ह आहे आणि त्याला नाव दिलं गेलं आहे America's अननोन चाइल्ड.
फिलाडेल्फियामध्ये एक शिकारी जंगलात शिकार करण्यासाठी निघाला होता. जंगलात चालत असताना त्याला एक जेसीपेनीचा बॉक्स दिसला. जेव्हा त्याने तो बॉक्स उघडून बघितलं तर शिकारी घाबरला. त्या बॉक्समध्ये एका लहान मुलाचा मृतदेह होता. चार ते सहा वर्षांचा हा मुलगा असेल. त्या मुलाची बॉडी नग्न अवस्थेत ब्लँकेटमध्ये गुंडाळलेली होती. डोक्याला मार लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे दिसत होते. घाबरून शिकारीने मृतदेहाची माहिती पोलिसांना दिली नाही. पण दोन दिवसानंतर जेव्हा एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याला तो मृतदेह दिसला तेव्हा पोलिसांनी अमेरिकेच्या या अनोळखी मुलाच्या प्रकरणावर कारवाई सुरू केली. याने लगेचच मीडियाचे लक्ष वेधले आणि संपूर्ण पेन्सिल्व्हेनियामध्ये मुलाचे फ्लायर्स दिसू लागले. पोलिसांना हजारो लीड मिळाले असले तरी ते त्या मुलाची ओळख उघड करू शकले नाहीत. त्यांनी जेसीपेनी बॉक्सचा माग काढण्याचा आणि मुलाच्या बोटांचे ठसे तपासण्याचा प्रयत्न केला, परंतु काहीच सापडले नाही. काही काळानंतर तपासातून एक आशादायक लीड भेटली, दीड मैल दूर असलेल्या एका पाळणाघराची. एकोणीसशे साठमध्ये एक मेडिकल एक्झॅमिनर रेमिंग्टन ब्रिस्टो, ज्याने त्याच्या मृत्यूपर्यंत या केसचा पाठपुरावा केला होता, त्याने न्यू जर्सीच्या एका सायकिकशी संपर्क साधला आणि त्याला पाळणाघरात नेले, जिथे त्याला लहान मुलांची गाडी दिसली, जी दिसायला त्या बॉक्सवर असलेल्या चित्रासारखीच होती, ज्या बॉक्समध्ये त्या मुलाची बॉडी सापडली होती. त्याचा विश्वास होता की हा मुलगा पाळणाघर चालवणाऱ्या माणसाच्या सावत्र मुलीचा आहे. नंतर पोलिसांना काही ठोस पुरावे न भेटल्यामुळे पोलिसांनी तपास बंद केला.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ आम्हाला तुमच्या लाईक्स आणि कमेंटद्वारे जरूर कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून सोबत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मी शैलेश, भेटतो तुम्हाला पुढच्या भागात.